काय हो बाई, बोला ना, काय म्हणता?
काय नाही अहो, अशीच आले होते.
हो का, बरं या ना आतमध्ये. हा हा, गप्पा मारू मस्त आपण.
घरी लई काम पडलंय.
काम का, काम होतच राहतील. चला या बसा. काय मग आज कस काय येणं केलं? बरा वेळ भेटला बाई तुम्हाला यायला, किती दिवस झाले? हा अहो एक महिना झाला असेल तुम्ही आला नाही आमच्या घरी. काय मग चहा पाणी घेणार काय? घेणार काय म्हणजे घ्यावंच लागेल आता. सुनबाई चहा कर ग.
बर बर सासूबाई.
अहो तुम्हाला सांगते, आमच्या सुनाच्या हाताला आहे ना इतकी चव आहे, तुम्हाला काय सांगू. तिच्या हातचा चहा पण आहे ना इतका छान लागतो की बास. तुम्ही जर एकदा प्यायला ना, तुम्ही आता महिन्याने आला ना तर तुम्ही आमच्या घरी ना 3 दिवसाला येता ना माझ्या सुनाच्या हातचा चहा प्यायला. अशीच लाडी गुडी लावणार मी, बघतोय कोण काम करून घेणार. हा हो, आणि तुम्हाला सांगते भाज्या तर इतक्या भारी बनविती ना. हा काय बाई, एकदा की तुम्ही खाल्ली ना तिच्या हातची भाजी तर नुसते बोटही नाही बोट असे चाटतच राहता तुम्ही. हा अहो मन भरण तुमचं डायरेक्ट. हा इतकं भारी स्वयंपाक करते ती. झाला का सुनबाई चहा? चहा आण आणि स्वयंपाकाचं पण लगेच लाग. हा लय भारी करते अहो. आणि साफसफाईच्या बाबतीत आहे ना तुम्हाला सांगते, कोणीच हात नाही धरू शकत तिचा. अहो सगळं घर असं स्वच्छ करते ना एकदम चकाचक. फरशी काय म्हणता तुम्ही, असं पाहिलं तरी फरशी तोंड दिसतं. आता पुसली नाही ती, आता बघा ती थोड्या वेळाने कसं सगळं पुसून काढी ती. हा तिचा स्वयंपाक होस तर आपण इथं गप्पा मारू. बोला काय मग तुमचं आवरलं का काम?
चाललंय अजून.
चाललंय बाई अजून. अहो तुम्हाला सांगते, कपडे इतके निर्मळ धुती ना. ही साडी बघा ना तिनेच धुतलेली. हा इतके स्वच्छ बाई, तिला अजिबात असं डाग पडलेलं आवडत नाही का असं कुठं खराब आवडत नाही. हा एकदम स्वच्छ काढी ती. कपड्याला कसला डाग पडलेला असू द्या, ती काढणार म्हणजे काढणार. हा मग कामाच्या बाबतीत एक नंबर सून भेटली बाई मला. हा मग तुम्हाला सांगते बाई, शोधून सुद्धा अशी सून सापडणार नाही. हा मग बघायलाच मी गेले होते, मग सगळं पारखूनच आणलंय मी. अहो आणि तुम्हाला सांगते, असं काय उशिरा उठल ती. अहो सगळ्यांच्या आधी 5:30लाच उठलेली आहे. हा आणि तिथून पुढे सगळे कामावर किती पटापट एकदम. हा अजिबात उशीर लावित नाही. ज्याच्या त्याच्या वस्तू सगळ्यांच्या हातात आणून देती. चहा हातात, पाणी हातात, नाश्ता हातात. हा सुनबाई थोडे पोहे कर का आम्हाला.
हो सासूबाई करते.
हा बघा कधी आता अशी पोहे करून आणील का नाही.
अहो काय सांगू तुम्हाला, तिच्या हाताला इतकी चव आहे ना, इतकी छान पोहे करती. तिला पाहायला गेलते मी त्यावेळेस, तिनेच पोहे केले होते ना बाई. मी तर ना प्लेटभर खाल्ले तर मला असं वाटायचं अजून किती खाऊन किती नाही. हा मग.
अहो बाई, तुमचं नशीब चांगलं आहे बाई, चांगली सून भेटली तुम्हाला. नाही तर एक आमचं आहे, अहो कवर उरकीत नाही.
हा. तुम्ही एक काम करा, तुमच्या सुनाला जर काही येत नसेल ना आमच्याकडे पाठवा. हा ती शिकून देईन सगळं तिला, मग तुम्हाला बी टेन्शन नाही राहायचं काही. इकडे या तुम्ही, इकडे तुम्हाला सांगते कानात. अहो ही पण अशीच करते येड्यावानी, ऐकत नाही. मग मी काय करते, असं गोड गोड बोलते तिच्या संग. हा डायरेक्ट तिच्या तोंडावर नाही बोलत, पण असं थोडं मागं बोलते. आणि मग ती ना पगळती ना लगेच लगेच पटापटा कामं करायला लागते सगळी. हा ती थोडी रेंगाळल्यावानी करायला लागली का मी लगेच असं गोड बोलते. असं गोड बोललं का लगेच पटापटा कामं करते सगळी. मला ताण नाही राहत काही. काय जातंय आपल्याला उलसं गोड बोलायला. हा बरं काय म्हणता अजून? झाले का ग पोहे?
चालू आहे.
चालू आहे होय. हा बनव बनव, दमादमाने बनव. काय म्हणता मग अजून? ओ बाई, वावरातले काम उरकले काय सगळे?
बाया लावल्यात ना.
बाया लावल्यात का दोन तीन? हा उरकन उरकन. काय नाही मग काय काम काढलं होतं?
काय नाही, साखर न्यायची होती.
साखर पाहिजे का थोडीशी? बरं बरं. हा हा. अगं सुनबाई, तिथे वरच्या डब्यात साखर ठेवली तेवढी काढ ग. हा.
बरं येऊ का मग मी आता?
काय नाही मग. हा या. हा या टाईम भेटल्यावर परत. बरं बरं. पण मी सांगितले तसं करा. सुनच असं कौतुक करा ना, बघा ती कशी पटापटा कामं करायला लागत ती सगळे. हा जा आता.